मी यज्ञा, मी आर्या, मी एक अत्याचार पीडित मुलगी. मायबाप सरकार, कधी सांगाल का, कधी न्याय मिळणार? एक क्षणभर आमच्या जागी तुमची मुलगी उभी आहे असं डोळे मिटून पहा. तुमचं हृदय दचकेल आणि कदाचित तेव्हा न्याय द्यायचा निर्णय घेणं तुम्हाला अवघड जाणार नाही, सोपं जाणार. एका रात्रीत नोटाबंदी करता, एका रात्रीत लॉकडाऊन करता, सत्ता देखील एका रात्रीत उलथून जाता. मग न्याय द्यायला आलो की कायदेच का अचानक पाय अडवायला येतात? आमच्या मायबापांचाही विचार करा. त्यांनी दिलेल्या श्वासांमध्ये आता विषारी शांतता आहे. आमची आठवण आली की त्यांचं हृदय भंगारवतं. रात्री उशाशी ठेवलेले फोटो ओलचिंब होतात आणि तुम्ही म्हणता कायदे आडवे येतात. तुमच्या घरातही मुली आहेत ना? एकदा त्यांच्या चेहऱ्याकडे पहा आणि आमचं वास्तव त्यांच्यावर उमटून बघा. श्वास अडखळेल, शब्द सुटतील, मन हादरेल, पण तरीही त्या नराधमासाठी व्यवस्था शांतच आहे. हो, तो नराधम आजही जगतोय, श्वास घेतोय, पोट भरतोय आणि आम्ही श्वास न घेणाऱ्या शांततेत अडकलोय. निवडणुका दर 5 वर्षांनी येतात, पण आमच्यासारख्या मुलींवर होणारे अत्याचार रोजचे आहेत. दररोज नवीन यज्ञ, नवीन आर्या, मूक, रक्तबंबाळ, तुटलेल्या. कृपा करा, आमच्यावर दया करा. त्या नराधमाला शिक्षा द्या, लवकर द्या, फाशी द्या, जेणेकरून किमान आमच्या आत्म्यांना तरी मुक्त श्वास मिळेल. कदाचित हाच निर्णय असंख्य पीडित आत्म्यांना शांत करेल आणि त्या आत्म्यांच्या शांतीचं पुंड तुमच्या घराच्या दारी उभं राहील. एक अत्याचार पीडिता.